तर चला, आज आपण बनवणार आहोत इथं मटरचे पकोडे. ॲक्च्युली असं झालं आहे की शिवमनं मटर नुसतं खात होता इथं, तर मग त्याला खायला मी इथं बंधन केलं आणि म्हणलं चल तुला याचंच काहीतरी बनवून देते. तर ह्याचं मटर पकोडे बनवण्यासाठी नाही तुम्ही काही मटर सोलून घेतलं आहे. हल्ली ना थंडीच्या दिवसात मटर थोडंसं स्वस्त होते, कच्चं पण खायला छान लागते, पण काही निब्बर सोले असतात ना त्यांना पोट दुखते, म्हणून मग मी त्याला म्हणलं थांब मी तुझ्यासाठी काहीतरी बनवते. आणि तसं पण संडे होता तर स्पेशल काहीतरी बनवायला लागणारच होतं. तर इथं मटर घेतले, त्याच्यात एक कढीपत्ता आणि एक मिरची टाकून तुम्ही बघितलं दाखवल्याप्रमाणे इथं थोडंसं मोठं मोठं इथं मी पेस्ट त्याचं बारीक करून घेतलं, एकदम बारीक पण नाही केलं. इथं कांदा एक आलू चिरलं आणि त्याच्यानंतर बेसन पीठ घालून जे आपण इथं मटरचं चिरून घेतलं होतं ना ते देखील त्याच्यामध्ये ॲड केलं. त्याच्यानंतर चांगलं मिक्सरचं भांडं धुवून तेच पाणी त्याच्यामध्ये ॲड केलं होतं. तर मसाल्यामध्ये इथं मी काही जिरे टाकले होते, हळद टाकली होती आणि चवीनुसार आपण नमक टाकायचं आहे त्याच्यामध्ये, जेवढं तुम्हाला चवीला आवडतं त्याच्या तेवढं. आणि इथं मी कोथिंबीर देखील ॲड केली होती. आणि त्याच्यानंतर आपलं जे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पेस्ट केलं होतं ते चांगलं धुतलं आणि ते देखील याच्यामध्ये तेच पाणी याच्यामध्ये टाकलं होतं. तर तुम्ही बघू शकता मी इथं ओवा देखील घातला होता. तर इथं मी हे नव्हतं घातलं, आपलं खायचं सोडा वगैरे काय टाकला नव्हता, एकदम साधे सिंपल बनवणार होते फक्त शिवमसाठी. आणि त्याचे पप्पा पण घरीच होते आज, तर म्हणलं चला काहीतरी खायला व्यवस्थित चांगलं बनवूया, कारण एरवी काय होतं आहे ना धावपळीत रोज सगळ्यांची असते, तर असं काही बनवण्यात येत नाही शक्यतो माझ्याकडून. मग रविवारी काहीतरी असं बनवायचं असते चटर मटर, आणि रविवारचा पूर्ण दिवस माझ्या किचनमध्ये काहीतरी बनवण्यातच जातो. तर तुम्ही बघू शकता सगळं झाल्यानंतर पीठ असं चांगलं तिंबून घेतलं, म्हणजे फेटून घेतलं एकदम थोडंसं पातळ, असं एकदम घट्ट वगैरे नाही केलं, जसं आपण भज्याला करतो तसं करून घेतलं. इथं कढाईमध्ये तेल टाकलं आहे, चांगलं तापल्यानंतर आपल्याला पकोड्या त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तिथे मी पकोडेसुद्धा टाकून घेतले होते. आणि दिव आणि शिवम इतकी जास्त मस्ती करत होते की बघायचंच काम नाही, त्यांच्याकडेच बघावं लागतं मला आजकाल जास्त. सगळे मुरमुरे इथे किचनमध्ये सांडले होते. आणि शिवमला काही बनवायला लागले की असं काही नवीन करायचं असलं ना त्याला खूप खायची इच्छा असते. बाकी आपण साधी पोळी भाजी केली की त्याला एवढं नाही खाऊ वाटत जास्त, पण असं काही करायला लागलं की किचनमध्ये 10 चकरा मारत असतो तो. आणि छान झाले छान झाले म्हणून मला सुद्धा ना जास्त उस्ता आणायला लावतो. तर ही आमची देऊ.
भजी देऊ? ठीक आहे. छान झाडून घे, छान झाले का? इकडे येऊन म्हण मग छान झाले.
छान झाले. तुम्हाला खाऊन बघायचं का?
फुलाले? छान आहे?
तुम्हाला आवडलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा.
मग मी आज फ्रीजलाच नव्हता.
पोळं का? पाणी देऊ?
मम्मी पप्पाला एक चालू देऊ तुला घरात काय होतं झालं देऊ तुझ्या
मला बिन. ए ग बसा. लांब का तेल पोहत असते.
तेल बोलते देऊ तेल.
काय बाळा? नो.
हे मिरची का तळली? मिरची बी तळली. मिरची पण घेऊ, मिरची पण तळेल. बल्ले बल्ले माझे तर. हे
पोळण पोळण हे दुसरं घे.
राईस इथं ठेवायला दे दुसरं दे ना. चला.
पिली, काय पाहिजे तुला? काय पाहिजे? काय पाहिजे? जा. बाय.
बाय.
आणि नंतर त्याच्यासोबतच 2-3 मिरच्या इथे मी तळून घेतल्या आणि मस्त इथं मटर पकोडे विथ मिरची माझी तयार होते. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चलो बाय, परत भेटूया. Bye bye, take care.